हे ऐकते का ग? हे इकडे इकडे लवकर इकडे. अगं आज तुझा नवरा जिंकलाय जिंकलाय, विचार कर. <laughs> ये लवकर लवकर ये लवकर ये लवकर ये.
काय झालंय?
<laughs> अगं आज आज ना तू एवढे दिवस बोलत होतीस ना की काय कामाचा नाही, काय कामाचा नाही, काय कामाचा नाही. बघ आज माझ्यावरती पुस्तक लिहिलंय, पुस्तक पुस्तक लिहिलंय, विचार कर. अगं आज तुझा नवरा जिंकला, एकदम जिंकला.
अहो एवढं ओरडायला काय झालंय तुम्हाला? थांबा ना, आले.
अगं ते सोड सगळं, तू तू ये लवकर पटकन, ये ये पटकन. काय यार तुझं पण ना. <laughs> ये लवकर ये ये. हा बघ, हे बघ, धर पुस्तक.
काय आहे त्याच्यात?
अगं तुझ्या नवऱ्याच्या नावावरती आज त्याची स्टोरी सगळी लिहिली, त्याचं पूर्ण गुणगौरव चालू झाला आणि त्याचं आज पुस्तक सगळीकडे सेलिब्रेट होणार, सगळीकडं सगळीकडे.
आता ग बया, एवढं कोणाला टाइम होता तुमच्यावर स्टोरी लिहायला?
<laughs> हा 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 हा. आज सगळीकडं पुस्तक त्यांचं एकदम भन्नाट चाललंय बघ आता, काही टेन्शन नाही. आणि हा धर धर धर, हा हे बघ, हा बघ बघ बघ, ठीक आहे.
बरं बघू बघू तर काय काय लिहिलंय. दोडा आला ग गुन्हागत लिहिल्यागत.
हा.
तुमच्या नावावर पुस्तक? अहो तुम्हाला तर वाचायला सुद्धा येत नाही, कसं काय? आणि म्हणा सेलिब्रेट, पब्लिश म्हणा, पब्लिश. काय लिहिलंय पण ह्याच्यात? किलबिल पाड्याचं दुस्वप्न, हे काय आहे?
<laughs> अगं दुस्वप्न म्हणजे चांगलं स्वप्न, चांगलं स्वप्न <laughs> असं मला वाटतंय. तुला माहिती असेल ना थोडंफार, तुझं जरा शिक्षण झालंय ग, मला काय त्यातलं एवढं माहित नाही, पण <laughs> तुला थोडंसं माहिती आहे, माहिती आहे ना तुला? हा, दुस्वप्न म्हणजे तू काय सांग बरं मला, बघू सांग बरं काय तुला काय वाटतंय?
वाईट स्वप्न, दुसरं काय असणार आहे?
पुढचं वाच, चांगलं काहीतरी असेल त्याच्यामध्ये, उगाच काहीतरी बोल नको.
हा हा थांबा, दुस्वप्न म्हणजे वाईट स्वप्नच आहे माझ्या मते. वाचते मी, थांबा. आता लिहिलंय म्हणल्यावर बघायलाच पाहिजे काय लिहिलंय तुमच्याबद्दल ते. दिनांक 20 जानेवारी 1987. 20 जानेवारी.
अगं म्हणजे त्या दिवशी माझा बड्डे, बड्डे. अगं किरणचा बड्डे, किरणचा बड्डे. हा
असू दे असू दे तुमचा बर्थडे. वाचूया आपण पुढे काय काय लिहिलंय ते अजून. 20 जानेवारी भाई का बर्थडे म्हणजे जगावर ओढवलेली काळ्या रात्र.
त्याच्या मारी काळ रात्र म्हणजे काय ग?
कळेल पुढे पुढे, थांबा थांबा.
हा हा हा, चांगलंच काहीतरी असेल.
अचानक वारा थांबला, चंद्रावर ढगांचे सावट पसरले, अंधार काळवंडला, वट वाघुळे उडू लागले, कुबडे नाचू लागले, किलबिल पाड्याच्या खाली गल्ली गल्लीतून कुत्रे मोठ्या मोठ्याने भुंकू लागले आणि कारंड्याच्या घरात मोठमोठ्याने शिसारी आणतील असा रडण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज असा होता, तर नुकताच हा जन्म घेतला असेल बाबाने. बाबा, हा कुठला बाबू असा होता त्याने असा जन्म घेतला होता?
अगं जरा चांगलं चांगलं बोल ग, घाबरवू नको ग मला. <laughs> माझ्याबद्दल पुस्तक लिहिलंय म्हणजे <laughs> अगं जगाला हेवा वाटेल असं काम आहे ग त्याच्यामध्ये, आणि तू असं काहीतरीच काय बोलते मध्ये मध्ये.
अहो जे लिहिलंय तेच बोलते मी, ऐका ना पुढे, थांबा जरा. निरागस वाटणाऱ्या चेहऱ्याकडे बघून सगळ्यांनी नाक मुरडली. चला आपापल्या घरी जाऊया असे बोलून सगळे आपापल्या घरी गेले. आजचा दिवस लयच खराब, कोणाचं तोंड बघितलं काय माहिती, असे सगळे बोलायला लागले. ते अजून इतकी वर्ष झाली घरातून कोण बाहेरच नाही आले. जसे जसे दिवस जात होते तसे ते जीवन नामुश्किलीने जगत होते. आई शपथ, लहानपणी आंधळी कोशिंबीर खेळताना किरणच्या डोळ्यावर पट्टी बांधून मुलं पळून जायचे घरी आणि अभ्यास करत बसायचे. दिवस संपून जायचा, किरणच्या हाताला मात्र कोण लागत नव्हतं. कॅरेक्टर हाताला न लागणे हाच मूळ त्याच्या लहानपणातच दडलं होतं. बापरे. किरणला जेव्हा शाळेत टाकण्यात आले तेव्हा त्याची अल्पमत विचारात घेऊन 8वी पर्यंत पास करण्याचा निर्णय घेण्यात आला.
अय थांब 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 थांब, अरे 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 अरे, अगं हे कोणी लिहिलं हे सगळं? अरे मला विचारायला तरी पाहिजे की काय लिहायचं काय नाही लिहायचं ते तरी. अरे काय यार डोक्याला ताप. अगं मी सकाळचा शाळेत गेलो की दुपारचा घरी निघून यायचो, आठवीला मी कधी गेलो?
वाचूया आपण, थांबा, वाचूया पुढे, आपल्याला समजेल हळूहळू.
अरे यार,
थांबा,
अगं पण जरा तरी काहीतरी असतं का नाही खरं, मला विचारून लिहायला पाहिजे काहीतरी. अरे हे कोणी लिहिलं हे सगळं?
तुम्हीच एक्साइट झाले होते ना पुस्तक लिहिलं. वाचूया आपण पुढे, थांबा, कोणी लिहिलंय समजेल आपल्याला.
अगं <laughs> पुढे अजून चांगलं चांगलं असेल ग काहीतरी.
हा हा, वाचूया वाचूया, थांबा.
<laughs> असेल असेल असेल. अगं माझ्यावरती पुस्तक म्हणजे विचार कर, आणि ते पण पब्लिश केलंय ग. तू मगाशी म्हणली ना पब्लिश म्हणायचं त्याला, पब्लिश है ना.
हो हो हो, पब्लिशच.
हा हा. <laughs> अगं जगामध्ये जाणार ग ते, जगामध्ये है ना.
बरं बरं, वाचू पुढे.
<laughs> वाच वाच वाच, चांगलं काहीतरी असेल अजून पुढे काहीतरी असेल, वाच वाच.
हा हा, बरं वाचू का? हा थांबा, तुम्ही मला वाचू तरी द्या ना, मला पण समजेल तुम्ही लहानपणी काय काय केले, तुमचं बालपण कसं गेलंय ते, है ना. थांबा, हा ऐका जरा आता. तरुणपणी त्याचे अनेक प्रेम प्रकरण झाल्यावर मुलींनी एकमताने ब्रेकअप करण्याची संकल्पना शोधून काढली आणि ब्रेकअप पार्टी या शब्दाचा उगम झाला.
आत्याच्या मारे. <laughs> आता हे कोणी लिहिलं? अरे यार हे कोणी लिहिलंय सगळं? आणि माझ्यामुळं असं झालं? <laughs> कमालच वाटतंय मला आता.
ब्रेकअप? काय शब्द दिला गेला माझ्यामुळं? <laughs> आणि अरे मुलींचा आणि माझा दूर दूरपर्यंत कुठे संबंध पण नव्हता. <laughs> आणि हे कोणी लिहिलंय सगळं?
थांबा जरा, वाचते मी, थांबा थांबा जरा. तुम्ही ना उगाच टिवटिव करू नका, मला वाचूनच सगळं समजणार आहे, तुम्ही बोलू नका. तुमचं खरं बालपण दिसतंय ना याच्यात. तुम्ही बरं झालं मला समजलं ते, कुणीतरी लिहिलंय ना पुस्तक, बघूया आपण, थांबा जरा.
अगं पण माझ्यावर माझ्या मी असं केलं?
मग कोण उगाच लिहिणार आहे?
<laughs>
थांबा, मला वाचू द्या, आता मध्ये मध्ये बोलू नका, थांबा.
उगाच तुझ्याकडे आणलं पुस्तक.
बरं झालं.
कोणाकडे तर बाहेर वाचून घ्यायला पाहिजे होतं.
बरं वाचूया पुढे आपण.
<laughs> पुढे काहीतरी माझ्याबद्दल चांगलं चांगलं लिहिलं असेल.
तुम्ही शांत बसताय? असेल असेल असेल, वाचल्याशिवाय समजणार नाही.
असेल असेल, बघूया बघू.
असेल, थांबा थांबा, पुढे कंटिन्यू करते.
<laughs> चालतंय चालतंय.
हा.
हा हा.
असंच जगत असताना आयुष्यात एका अवलिया पुरुषाचा म्हणजे प्रवेश झाला, म्हणजे सोम्या. हा कोण आता?
<laughs> अगं अवलिया म्हणजे तो माझा मित्रच, बालपणचा मित्र होता ग तो. आणि डोरेमॉन सारखा असा फुगलेला आहे, थोडा जरा माझ्यापेक्षा जरा जास्त आहे, <laughs> पण असू दे, चांगला होता तो त्यावेळेला. <laughs> त्याचं काय आला होता मध्येच? आणि त्याचं नाव का घेतलं गेलं याच्यामध्ये?
नाही, त्याचं काहीतरी कामगिरी असणार.
अरे बापरे. <laughs> नाही नाही, चांगला होता तसा, पण माझ्याबद्दल
बरं बघूया पुढे वाचून बघूया, समजेल आपल्याला. ठीक आहे.
काहीतरी बोलला बिलला का काय काय माहिती, पण असो.
पुण्यात्मा म्हणे, पुण्यात्मा पुण्य करणार आहे का पुण्यात राहणार आहे?
अरे बापरे, म्हणजे त्याचे त्यावेळेचं म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये त्याने देखील काहीतरी पराक्रम मोठा माझ्याबरोबर केला असेल किंवा माझ्याबद्दल त्याने <laughs>
बर, मग तुमच्यासारखा हा पण एक पुरुष आहे का पुण्यात्मा?
तसं नाही तसं नाही, एक चांगलं मोठ्या लेवलचं काहीतरी त्याने काम केलं असेल ग.
बर बर बर. बरं गा बसावं, वाचू द्या मला इथं. हा हा.
<laughs> वाच वाच वाच.
सोम्याच्या सोबत राहून डगमगणारी नाव धक्क्याला लागली. त्याने खूप छान ठिकाणी तुम्हाला कामाला लावले आणि सोम्याच्या जीवावरती तुम्ही मोठे झाले. त्यानंतर किरणचे लग्न झाले आणि बायकोमुळे त्याचे नशीब फळफळले. गंजलेल्या लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला. हो, छान लिहिलंय.
अरे यार, हे कोणी लिहिलं आता? आणि तुझं मध्येच कुठून नाव आलं? अगं तुझ्या जिभेला प्लास्टर ऑफ पॅरिस करायची गरज आहे. <laughs> समजली? आणि तुला म्हणे माझ्यामुळे ह्याच्या जीवनामध्ये. अरे यार, काय हे कोणी लिहिलं यार, कोणाला काय?
बरं राहू द्या, तुमचं पुराण बस झालं, छान लिहिलंय, मला वाचू द्या. थांबा, मी वाचते म्हटलं ना, छान छान.
अगं तुझं नाव मध्येच कुठं आलं आणि हे काय हे लिहिलं कोणी मला जरा सांग, जरा त्याचं नाव सांग.
थांबा, वाचल्यावर कळेल.
नाही नाही, मला सांग पहिले त्याचं नाव कोण आहे तो.
बरं वाचूया आपण, आणि छान छान लिहिलंय हो. थांबा वाचते मी जरा, थांबा
अगं काय छान छान लिहिलंय, मी 2 तास झालं त्रासलोय. माझ्याबद्दल काहीतरी चांगलं लिहिलं असेल, चांगलं लिहिलं असेल, आणि मी मागा धरून ऐकतोय माझ्याबद्दल सगळी वाटच लावलेली आहे ह्याच्यामध्ये.
थांबा.
असलं पुस्तक असतं कुठे?
थांबा, वाचते वाचते मी, थांबा थांबा, घाई करू नका, थांबा थांबा म्हटलं ना, माझ्याबद्दल लिहिलंय म्हटल्यावर चांगलंच लिहिलंय. थांबा.
पत्नीचा प्रवेश झाला किरणच्या आयुष्यात आणि किरणचं आयुष्य पूर्ण फळफळलं.
ए ए, गबस गबस, माहित आहे मला. तू कसला परीस? अगं प्राचीन काळातला आळशी परीस आहेस, आळशी परीस. तुझ्यामुळे तर वाट लागली सगळी.
बाई, किती कौतुक केले माझ्याबद्दल याच्यात. ह्याच्यावरून समजतं हे पुस्तक किती छान लिहिलंय, माझ्यावरती लिहिलंय. वा, काही म्हणा, छान लिहिलंय पुस्तक, छान आहे. तुमच्या पुढचं पण आहे ते तुम्ही नंतर वाचा, पण छान आहे. झालं त्यांना सांगू, ज्याने कोणी लिहिलंय ना त्यांना खूप खूप शुभेच्छा. वा, मस्त लिहिलंय पुस्तक, मला खूप आवडलं.
असं माझं डोकं उठलं ना आता. अरे मला वाटलं होतं जगाला हेवा वाटेल असं माझ्यावरती काहीतरी लिहिलं असेल. एक शब्द नाही धड त्यातला. काय ती भाषा आणि काय ते शब्द. अरे मी अडाणी असून मला ते सगळं समजतं.
ग बसावं, छान लिहिलंय. माझ्यामुळे तुमच्या लोखंडाचा परीस झाला, किती छान लिहिलंय.
गपगा तू. तू तर अजिबात पुढं पुढं बोलू नको. आणि ते ज्याने लिहिलंय ना त्याला ना उद्या ना ह्या किलबिल पाड्यात आणून आहे ना असा कोंबड्यासारखा मुरगाळतो. <laughs> आणि आणि मग त्याची मस्तपैकी भाजी करूनच खातो. मग त्याला नंतर नेक्स्ट वेळेला समजेल.
गप बसावं, चांगलं लिहिलंय बिचाऱ्याने, त्याला असं बोलू नये वाईट.
<laughs>
तुमच्याबद्दल लिहिलंय ते चांगलं म्हणा तुम्ही जरा. किती तुमच्याकडे काय आहे का लिहिण्यासारखं?
तू गाबगा, माझ्याबद्दल चांगलं लिहिलंय.
जेव्हा जन्म झाला तेव्हा माणसं रडत होती म्हणे घरात. बघा आता माझा स्पर्श झाला आणि तुमच्या लोखंडाचा परीस झालं की नाही, आहे की नाही?
काय माहिती डोक्याला ताप. मला तर माझ्या जिंदगीत कधी असं वाटलं नाही की तुझ्या येण्याने चांगलं झालं. आणि ज्याने पुस्तक लिहिलं ना, नाही त्याला भेटू दे मला.
बरं जाऊ दे, काय जेवणार तुम्ही आता?
पहिला चहा ठेव, माझं डोकं दुखायला लागलं, डोक्याची गोळी आणून दे मला. आणि ते पुस्तक आहे ना 10,000 प्रत बनवायला दिलेत.
चांगली किरीमची बिस्किट. अय्या
10,000 प्रत बनवायला. ते पहिला आता प्रेसवाल्याला जाऊन सांगतो, बंद करते, तसलं नको आहे बाबा. मी पुस्तक ना <laughs> एखाद्या एखाद्या कवीकडून, एखाद्या लेखकाकडून चांगलं चांगलं लिहून घेईल आणि नंतर मग मी छापायला देईल.
अय्या,
आणि मग कसं सगळ्या जगाला हेवा वाटेल असं मग <laughs> माझ्याबद्दल जरा.
बरं असू द्या, हे पुस्तक तेवढं छापा मात्र, ठीक आहे?
चल, हे पुस्तक छापणार नाही, हे बंद झालं, हे बस झालं आता. <laughs> थांब, फोन करतो त्या प्रेसवाल्याला.
राहू द्या हो, राव छापू द्या ना.
अगं गप ग तू. हां हॅलो, हां सोहम सर, अहो ते ते छापू नका, ते छापू नका, ते बंद करा, बंद करा. नको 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 नको. किती पुस्तकं झाली? 500 पर्यंत? अहो ती जाळून टाका पुस्तक, काय कामाची नाही पुस्तकं यार, डोक्याला ताप माझ्या उगाचच. बंद करा, बंद करा, बंद करा. नको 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 नको, बंद करा, बंद करून टाका ते.
राहू द्या ना, राहू द्या, राहू द्या ना, राहू द्या ना, राहू द्या ना, राहू द्या, राहू द्या ना.
नको नको नको. तुला काय कळतं, तू बाजूला हो तिकडे. <laughs> बंद करा, बंद करा. हो हो हो, हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
नाही त्यांना सांगते मी नंतर छापू छापू.
सांगितलं.